हा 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 हा.
नमस्कार मित्रांनो, आजकाल प्रत्येकाला वाटतं की आपण सुखी असलं पाहिजे, आपलं जीवन चांगलं असलं पाहिजे, आपल्याकडं आरोग्य असलं पाहिजे. कारण प्रत्येकाची ती अपेक्षा असते. कारण कोणाला वाटत नाही की आपण दुःखात असावं, आपल्याला काही दुखणे असावं. प्रत्येकाला वाटतं शरीर हे चांगलं असलं पाहिजे. पण आजकाल होतंय काय, प्रत्येकाला असा छोट्या छोट्या गोष्टीचा कामाचा ताण किंवा काहीतरी व्यावसायिक ताण, आर्थिक ताण, यामुळं प्रत्येकजण हा डिप्रेशनमध्ये जगायला आहे. पण मित्रांनो, रोज सकाळी उठून प्रत्येकानं व्यायाम करणं गरजेचं आहे. तो शेतकरी असो, तो कामगार असो, तो नोकरदार असो का कोणी असो, प्रत्येकानं व्यायाम केला पाहिजे ना. आम्ही तसा करत असतो. आता ही आमची मुलगी, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, तिचं हास्यासन तुम्हाला दाखवतो. रोज पाचला म्हणजे पाचला ती आम्ही उठलो नाही तरी उठवतेच. म्हणजे आमचं पूर्ण कुटुंब सकाळी रोज आम्ही प्राणायाम करतो, खूप आनंदी जीवन जगतो. आणि प्रत्येकानं आनंदी जीवन जगायला पाहिजे. आणि आनंदी जीवन जगायसाठी फक्त मोह सोडायचा माणसानं, जे आहे त्याच्यात समाधान मिळवायचं. कोणीतरी वेगळं काहीतरी करतंय म्हणून त्याची बरोबरी करण्याचा आपण कधीच प्रयत्न करायचा नाही. आता महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याच्यासाठी आपण व्हिडिओ करत होतो, तर ते आमचं आता हास्यासन तुम्हाला दाखवायचंय. आणि प्रत्येकानं असं हस म्हणजे हसत खेळत मजेत राहिलं पाहिजे. तर बोल बेटा, तुझं नाव सांग.
माझं नाव सौरभी रामेश्वर नोटके.
कोणत्या वर्गात शिकतेस तू?
सेकंड.
कोणत्या शाळेत?
Modern English school Kendri.
बर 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 तू रोज किती वाजता उठते सकाळी?
मी पाच वाजता उठते.
बर बर. आता मला काय वाटतं, तुझं एकदा सगळ्याला हास्यासन पाहायची इच्छा आहे, तर तू जरा एकदा हास्यासन कर.
ठीक आहे, करते.
हा.
हा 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 हा.
बस बस बस. बरं, आता तू हे रोज करती तर मग तुला काय वाटतं बरं?
मला छान वाटतं.
असं? बरं, अभ्यास करायला कशी आवड होती का, येते का नाही तुला?
येते.
करू वाटतंय अभ्यास?
हो.
खरं?
हो.
रोज अभ्यास करते?
हो.
बरं बरं. आणि व्यायाम रोज करती?
हो.
प्राणायाम?
हो.
काय काय करते बरं व्यायाम तू?
अनुलोम विलोम, अजून भस्त्रिका, हास्यासन, अजून खूप मोठे करते.
पुन्हा? हा, हा, असं?
हम्म.
तर बघा मित्रांनो, असं प्रत्येकानं खुशीत, आनंदीत, मजेत राहिलं पाहिजे. आता तुम्ही हास्यासन पाहिला असेल, असं हास्यासन तुम्ही रोज करजा आणि हसत जा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.